हिंगोली शहरातील स्वप्नस्फूर्ती मंगल कार्यालय येथे मराठवाडा सामाजिक फाउंडेशनच्या वतीने स्नेह कुटुंब मेळावा व गुंतवणूक विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाचे उद्घाटन दीप प्रज्वलन बाबासाहेब टरफले, बोराडे पाटील, शिवाजीराव बल्हार तसेच मराठवाडा सामाजिक फाउंडेशनचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या वतीने दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमात गुंतवणूक विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात कौटुंबिक स्नेह मेळावा व गुंतवणूक विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. तसेच गुंतवणूक विद्यार्थी वेदांत शिवचरण बावळे या छोट्याशा मुलाने अक्षरशः शिक्षकांची मने जिंकली. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा मूल मंत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कित्येक वर्षापासून दिला होता. तो प्रत्येकाने अंगीकार केला तर या भारत देशात कोणीच प्रगतीपासून वंचित राहणार नाही. महापुरुषांच्या जीवन चरित्रावर प्रकाश टाकण्याचे काम वेदांत शिवचरण बावळे यांनी केले. तसेच मराठवाडा सामाजिक फाउंडेशनचे शिवाजी बल्हार यांच्या सर्वांनी कौतुक केले. दुसऱ्यांच्या सुखदुःखात सहभागी होण्याचे काम करून नेहमी सर्वसामान्य जनतेच्या हक्कासाठी अन्यायाविरुद्ध लढा देत शोषित, वंचित, पीडितांच्या न्याय हक्कासाठी लढणारे मराठवाडा सामाजिक फाउंडेशनचे शिवाजी बल्हार हे महापुरुषांचा वारसा जोपासत तो पुढे नेण्यासाठी काम करत आहेत.
नियोजन मराठवाडा सामाजिक फाउंडेशन महाराष्ट्र राज्यातर्फे आज मराठवाडा कौटुंबिक सामाजिक स्नेह मेळावा आपण स्पष्ट मंगल कार्यालय या ठिकाणी ठेवलेला आहे. जेणेकरून आपण बघतोय, आम्ही नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल या ठिकाणी मराठवाडा सामाजिक फाउंडेशनतर्फे कौटुंबिक स्नेह मेळावा ठेवलेला आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज आम्ही हिंगोली या ठिकाणी मराठवाडा सामाजिक फाउंडेशनचा कौटुंबिक स्नेह मेळावा ठेवला आहे. त्या कर्मा कार्यक्रमासाठी आवर्जून आमच्या मराठवाडा सामाजिक फाउंडेशनचे सन्माननीय आदरणीय संस्थापक आबासाहेब टरफले, त्याचबरोबर मराठवाडा सामाजिक प्रदेश अध्यक्ष डी एस कातारे साहेब असे आमची कोर कमिटी सर्व या ठिकाणी आवर्जून त्यांनी वेळात वेळ काढून दिल्या आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली. आणि जेवढं मतदारसंघ हा हिंगोली जिल्ह्यातून प्रत्येक गावातून स्वतःच्या खर्चानं, स्वतःच्या उत्स्फूर्तेनं आज या ठिकाणी हजारोच्या संख्येने प सगळे कार्यकर्ते म्हणा, सगळे मतदारसंघातील लोक म्हणा आमच्या पाठीमागे उभे आहेत आणि या कार्यक्रमातलं त्यांनी आपला वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल सर्व गावकऱ्याचे, सर्व हिंगोली जिल्ह्यातील मतदारसंघाचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
येणाऱ्या.
बहुतरी यादारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, नीतिवंत, गुणवंत, सामर्थ्यवंत, कुलवंत, जाणता राजा छत्रपती शिवरायांना माझा मानाचा मुजरा. इंग्रजांपूर्वी अज्ञानाने अंधारलेल्या या समाजामध्ये ज्यांनी शिक्षणाची मशाल पेटवली ते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, ज्यांनी या देशाला सर्वोत्तम संविधान दिलं आणि तमाम बहुजनांना.
जगण्याचं बळ दिलं ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जे का रमतले गंजले त्याशी म्हणे जावा पुढे, साधू तोची ओळखावा देव तेथेची जाणावा, असं सांगणारे संत तुकाराम महाराज. नाचून कीर्तनाचे रंगी ज्ञान दीप लावून दीपी, असं महाराष्ट्रातून पंजाबपर्यंत समाजाचं प्रबोधन करणारे विश्वसंत नामदेव महाराज. माझ्या शिवबाचे पोवाडे जागा शेवटच्या पार देशाच्या चौका चौकापर्यंत गाजवणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. जेवणाचं ताट सोडा, पोरायले कपडे घेऊ नका, बायकोले साडी घेऊ नका, पण पोरायले शाळेत शिकायले धाडा, असा जगामध्ये संदेश देणारे राष्ट्रसंत गाडगेबाबा या सर्व मान्यवरांना मी वेदांत वाबळे विनम्र अभिवादन करतो. सडसडतं रक्त शिवाचे भक्तांनी कपाळी भगवा टिळा. अरे सडसडतं रक्त शिवाचे भक्तांनी कपाळी भगवा टिळा. आलं आलं वादळ कुणी अडवील त्या वादळा, अरे आलाच कोणी आडवा त्याचा वाजवा आम्ही कुडकुडा. ओय नाद करायचा नाही आमचा नादच खुळा. छाती ठोकून सांगतो जगाला हा शिवबांचा मावळा. ओय नाद करायचा.
Rajiv Gawali, star Maharashtra news, Hingoli.